एका मुलीने आईसोबत केलं धक्कादायक कृत्य, जे पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. त्या मुलीने आईसोबत केलेलं कृत्य पाहून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. तुम्हाला जर मुलगी असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आईच्या आणि मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना महाराष्ट्रात घडली आहे. ही घटना दाबून टाकण्याचा प्रयत्न झाला, पण ही घटना जेव्हा आज उघडकीस आली त्यामुळे एकच खळबळ संपूर्ण महाराष्ट्रात उडाली आहे. ज्यांची मुलं मुली कॉलेज करतात, बाहेर शिकायला जातात, त्यांच्यासाठी ही घटना फार महत्त्वाची आहे. मग नेमकं या मुलीने आईसोबत असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली? हे प्रकरण का दाबण्याचा प्रयत्न झाला आणि ते उघड झाल्यानंतर इतकी प्रसिद्धी या प्रकरणाला का मिळाली? चला पाहूया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. ही गोष्ट आहे एका हुशार मुलीची. लहानपणापासून ती अभ्यासात खूपच चांगली होती. पहिलीपासून तिचे शाळेत नेहमी चांगले गुण यायचे. पाचवी दहावी तर तिने बोर्डात नंबर मिळवला. 12वीलाही ती विशेष प्रावीण्यासह पास झाली. तिचे आईवडील तिचा अभिमान वाटून जगाला सांगायचे, आमची पोरगी खूप हुशार आहे. पण म्हणतात ना, काळ कोणासाठी थांबत नाही. तसंच ती 12वी झाली आणि कॉलेजमध्ये तिनं ॲडमिशन घेतलं आणि तिथूनच तिच्या वागण्यात एक विचित्र बदल जाणू लागला. ती तासन तास मोबाईलवर असायची. आईला वाटायचं की ती अभ्यासाचं काहीतरी बघत असेल. वडील बाहेर असायचे, त्यांनाही काही कळत नसे. पण ती मोबाईलवर काहीतरी लपून छपून बघायची, गुपचूपवर फोनवर बोलायची. तिच्या या हालचाली संशयास्पद वाटू लागल्या. आईने तिला एक दोनदा विचारलं, पण तिने काही स्पष्ट सांगितलं नाही. तिच्या आईलाही कल्पना नव्हती की अजून 2 महिन्याने तिची मुलगी तिच्यासोबत असं काही करणार आहे की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एक चर्चा उठणार आहे. त्या मुलीच्या डोक्यात काय प्लॅन सुरू होता, ती आईबरोबर असं काय करणार होती की ज्यामुळे ही घटना दाबून टाकण्यात आली आणि उघड झाल्यावर संपूर्ण महाराष्ट्रात हादरा बसला. चला पाहूया महत्वाची माहिती. दिवसामागून दिवस जात होते. एक दिवस ती मुलगी उशिरा घरी आली. साधारणपणे 7 ते 8 वाजले असतील. बाहेर पाऊस पडत होता. ती पूर्ण भिजलेली होती. वडील बाहेरगावी गेले होते, त्यामुळे आई आणि ती अशा दोघीच घरामध्ये होत्या. आईने तिला दारातच थांबवलं आणि विचारलं, कुठे गेली होतीस इतका वेळ? ती काहीच बोलायला तयार नव्हती. आईला खूप राग आला. तिने तिच्या दोन कानाखाली वाजवल्या. तेव्हा ती म्हणाली, मैत्रिणीकडे गेले होते अभ्यासासाठी. आईचा राग शांत झाला नव्हता. ती म्हणाली, कोणती मैत्रीण? आतापर्यंत कधी नाव नाही सांगितलंस. तिने मैत्रिणीचं नाव सांगितलं. ती म्हणाली, मी रूपाच्या घरी गेले होते. तेव्हा तिच्या आईने त्या रूपाचा मोबाईल नंबर मागितला आणि तिने तो आधी देण्यास नकार दिला. पण मग आईने मोबाईल नंबर घेतला आणि लगेच तिला फोन लावला. पण सुदैवाने मैत्रिणीने तो कॉल उचलला नाही. आई पुन्हा तिच्याकडे संशयाने पाहिलं, कारण तिला कळत नव्हतं की खरंच मुलगी कुठं गेली होती. तिच्या आईला वाटलं कुठेतरी बाहेर फिरायला गेली असेल, मुलीचं लफडं वगैरे असेल. पण ही गोष्ट इतकी साधी नव्हती, कारण की संपूर्ण महाराष्ट्राला हादरा देणारी गोष्ट अजून व्हायची बाकी होती.
तिच्या आईला हे समजलं नव्हतं, ही फक्त सुरुवात होती. आता ती मुलगी इथून पुढे जे करणार होती त्याची कल्पना तिच्या आईला, यासोबत संपूर्ण महाराष्ट्राला देखील नव्हती. आईचा राग नंतर थोडा शांत झाला. तिने मुलीला कपडे बदलायला सांगितले, तिला टॉवेल दिला. आईला वाटलं की आता ती शांत झोपेल. आई झोपली, पण मुलगी जागीच होती. तिच्या डोक्यात भयंकर विचार येत होते. आईने भर घरात तिचा अपमान केला होता. मैत्रिणीचा फोन लागला असता तर काय झालं असतं याची तिला भीती वाटत होती. ती नेमकं कुठं गेली होती हे कोणालाच माहिती नव्हतं. तिथे जाऊन ती असं काय करत होती की ज्यामुळे ते उघडकीस आल्यावर संपूर्ण राज्यात वादळासारखी ही बातमी पसरली. आई तिकडे निवांत झोपली होती, पण पोरगी इकडे तो प्लॅन आखत होती. तो असा प्लॅन की संपूर्ण महाराष्ट्राच्या इतिहासात कधी घडला नव्हता. अखेर 12वी झाली, ग्रॅज्युएशनचं पहिलं वर्ष, दुसरं वर्ष संपत आलं होतं. मुलगी अभ्यासात ठीकठाक होती, पण ज्यावेळेस आईने मारलं त्याच्या दुसऱ्या दिवसापासून मुलीच्या वागण्यात आणखीनच बदल दिसू लागला. ती सकाळी लवकर जायची, पण रात्री उशिरा यायची. आईने तिला मारलं तरी तिच्यावर काही परिणाम व्हायचा नाही. आई एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस मारत राहिली. नंतर तिला स्वतःच वाईट वाटू लागलं. मी दररोज माझ्या मुलीला मारत आहे, पण ती खोटं का बोलते असा विचार तिच्या मनात येऊ लागला. तिने तिला विचारलं, तुझं काही अफेअर वगैरे आहे का? तुला एखादा मुलगा आवडतो का? पण मुलगी काही बोलायची नाही. ती म्हणायची तसं काही नाही. आणि ती मुलगी अबोल झाली, कारण की तिच्या डोक्यात चालू होता एक वेगळाच प्लॅन, जो येणाऱ्या 10 दिवसामध्ये घडणार होता. असेच दिवसामागून दिवस गेले. तिची 12वी झाली, ग्रॅज्युएशनचं पहिलं वर्ष झालं, दुसरं वर्ष झालं, तिसरं वर्ष झालं. त्या मुलीने तिच्या आईला काहीच कळू दिलं नाही. ती दररोज कॉलेज न जाता आता सकाळी 9ला जायची तर रात्री 9ला यायची. ती काय करायची हे तिच्या आईला कधीच कळलं नाही. दररोज मार खायची पण सांगायची नाही. नंतर आईने मारणं सोडून दिलं. कधी कधी ती तिचा मोबाईल चेक करायची, पण मोबाईलला पासवर्ड असल्यामुळे आईला काही कळत नसे. एक दिवस मुलीच्या आई वडिलांचं जोरदार भांडण झालं. हे भांडण इतकं विकोपाला गेलं की नवरा बायको वेगळे राहायला लागले. तरीही मुलीच्या वागण्यात काही बदल झाला नाही. उलट ती आणखीनच स्वच्छंद झाली. इथूनच तिच्या डोक्यात एक वेगळाच भयानक प्लॅन शिजू लागला, ज्याची वाट संपूर्ण प्रेक्षक आता पाहत आहे. पण तरी मुलीच्या वागण्यात जो बदल झाला तो अतिशय अविश्वसनीय होता. तिच्या डोक्यात एक प्लॅन शिजू लागला होता, ज्याची ती वाट पाहत होती. आता ती असंच काहीतरी करणार होती ज्याचा विचारही कोणी केला नव्हता. तिच्या आईवडिलांचा घटस्फोट घेण्याचा निर्णय झाला, पण तिला काही दुःख वाटलं नाही. आता वडील वेगळे राहत होते, ती आईसोबत राहत होती. ही परिस्थिती तिच्यासाठी अनुकूल होती. तिच्या वागण्यात आणखीनच विचित्र बदल झाले आणि अखेर तो दिवस आला. त्या दिवशी सकाळी ती लवकर उठली, कॉलेजला लवकर गेली, लवकर परत आली. ती अगदी व्यवस्थित होती. कुठलाही वाद नाही, कुठलीही मारामारी नाही, उशिरा नाही. वेळेत आल्यावर तिने सगळ्यात आधी आईचं घरकामही केलं, कारण तिला त्या रात्री असं काहीतरी करायचं होतं जे तिने आजपर्यंत कधीच केलं नव्हतं.
ती रात्रभर जागी होती. रात्री 12 वाजता तिने गुपचूप एक बॅग भरली. बॅगेत कपडे, आईचे दागिने, काही पैसे घेतले. वेळ झाली होती रात्री 12ची. ती सगळा ऐवज गुपचूप घेऊन घराचा दरवाजा उघडून तिथून निघून गेली. तुम्हाला वाटेल कदाचित मुलगी पळून गेली असेल, पण खरा ट्विस्ट इथून पुढे होता. ती दागिने घेऊन गेली होती, पण ती पळून कोणासोबत गेली हा महत्वाचा प्रश्न होता. इथून पुढे जो मोठा ट्विस्ट येणार होता तो या प्रकरणातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आईने तातडीनं सकाळी पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी लागलीच तपास सुरू केला आणि आईला आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या मुलीला लवकरात लवकर शोधून काढू. 2-4 दिवसातच पोलिसांना मुलीचा पत्ता लागला. मुलीचा पत्ता लागला पुण्यामध्ये. मुलगी पुण्यामध्ये एका छोट्याशा खोलीत राहत होती आणि तिच्यासोबत एक व्यक्ती राहत होता. पोलिसांनी तिच्या आईला सांगितलं की तुमची मुलगी पुण्यामध्ये आहे आणि ती एका जणाबरोबर राहते. आता आईला वाटेल एखादा मुलगा असेल, कदाचित एखादा मुलगा तिला घेऊन पळून गेला असेल. ज्यावेळेस त्या मुलाचा आणि मुलीचा फोटो ज्यावेळेस आईला दाखवला तर आईच्या पायाखालची जमीन सरकली. तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तिचा त्या मुलीचा स्वतःचा चुलताच होता. कोणालाही कल्पना नव्हती की असं काही घडणार आहे. या घटनेनंतर मुलीच्या आईने स्वतः पुण्यात जाऊन तिला भेटण्याचा निर्णय घेतला. तिला वाटलं कदाचित तिच्या वडिलासोबत राहत असेल. आईने तिला विचारलं, तू असं का केलं? तेव्हा ती उद्दामपणे म्हणाली, मला तू अजिबात आवडत नाही. माझे हे जे चुलते आहे तर ते मला त्या मुलासोबत लग्न लावून देणार आहे. आणि आता इथून पुढं आणखी ट्विस्ट आला आहे. तिच्या आईला वाटलं ती तिच्या चुलत्यासोबत राहते, पण खरं प्रकरण वेगळंच होतं. तिचा चुलता तिला पुण्यामध्ये पळून घेऊन आला होता. एक आमिष त्या चुलत्याने तिला दाखवलं होतं. ती मुलगी त्यांच्या घराच्या शेजारी राहणाऱ्या एका पानपट्टीचं दुकान चालवणाऱ्या मुलावर प्रेम करत होती. जो मुलगा खूप विचित्र दिसणारा होता. तो दिवसभर पुड्या खायचा, पानं विकायचा, केसांना चित्र विचित्र कलर लावणारा तो मुलगा रात्रंदिवस दारू पिऊन असायचा आणि त्याच्या प्रेमात ही मुलगी पडली होती. तिला माहिती होतं की आपली आई हे सगळं मान्य करणार नाही, म्हणून तिने चुलत्यांशी संपर्क केला. तिच्या चुलत्याने तिला पुण्यात बोलवलं आणि मी त्याच्याशी तुझं लग्न लावून देतो असं तिला आश्वासन दिलं. पण तिच्या चुलत्याचं प्रेम खरं नव्हतं. तो तिला काहीतरी अंमली पदार्थ देत होता हे तिच्या आईच्या लक्षात आलं होतं, पण त्या मुलीच्या ते लक्षात येत नव्हतं. एके दिवशी आई पुन्हा तिला भेटायला गेली. त्यावेळेस मुलगी प्रचंड नशेत होती. तिला काहीच समजत नव्हतं. आईला पाहता क्षणी तिने शिव्या द्यायला सुरुवात केली. आई, तू इथून निघून जा, तुझा माझा काही संबंध नाही असं ती म्हटली. पण आई काय जायला तयार होईना, म्हणून अक्षरशः त्या आईला त्या मुलीने मारहाण केली. आईच्या मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना त्या दिवशी घडली. मुलीने तिच्या आईला फरफटत बाहेर काढलं आणि चक्क रस्त्यावर लोटून दिलं. चुलता हसून पाहून उभा होता. पुन्हा पोलिसात गेल्यानंतर पोलीसही म्हणाले की आता ज्या मुलावर त्या मुलीचं प्रेम आहे तोही 18 वर्षापेक्षा मोठा आहे आणि तुमची मुलगी 18 वर्षापेक्षा मोठी आहे, त्यामुळे ती कुठं राहायचं, कोणाबरोबर लग्न करायचा हा सर्वस्वी अधिकार तिचा आहे. कुणीही तिच्यावर जबाबदारी, कुठल्याही प्रकारचं बर्डन कुणी टाकू शकत नाही. पण या घटनेमधून एक महत्त्वाचा संदेश मिळत आहे. पालक म्हणून आपलं आपल्या मुलामुलींवर लक्ष आहे की नाही? आजच्या पिढीवर आपला काही कंट्रोल आहे की नाही? आपली मुलं कॉलेजला जातात, शाळेत जातात, तिथं जाऊन काय करतात, त्यांच्या आपल्या पाठीमागे ते काय कामं करतात, याची नोंद ठेवणं, तपास करणं याची जबाबदारी कोणाची? ही पालकांचीच आहे. पण पालक कामाच्या राड्यात, इतर गोष्टींच्या याच्यामध्ये ते विसरून जातात आणि मोठा अनर्थ होऊ शकतो. त्यामुळे वेळ अजूनही गेलेली नाहीये. तुमचा मुलगा मुलगी कॉलेजला शिकत असेल तर नक्कीच तुम्ही सरप्राईज व्हिजिट द्यायला पाहिजे. न सांगता त्या ठिकाणी जायला पाहिजे. तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या मैत्रिणीला त्या ठिकाणी विचारलं पाहिजे, त्याची चौकशी केली पाहिजे. तुमच्या मुला मुलींशी बोललं पाहिजे, त्यांच्या आयुष्यात काय चाललं पाहिजे ते जाणून घेतलं पाहिजे. कारण की तुमचं थोडंसं दुर्लक्ष तुमच्या आयुष्यातला आणि तुमच्या मुला मुलींच्या भविष्यातलं उद्ध्वस्त करू शकतं. तुम्ही तुमच्या मुला मुलींवर कसं लक्ष ठेवता नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ कसा वाटला तेही तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.